Shri Swami Samarth. Medical career guidance आपलं स्वागत आहे. नीटची परीक्षा असो किंवा कोणतीही परीक्षा असो, मुलांच्या अभ्यासाबरोबर महत्वाचं असतं ते म्हणजे त्यांचं डाएट. कारण मुलांचं कॉन्सन्ट्रेशन होणं, मुलांचा अभ्यासावरचा फोकस, त्यांचा स्ट्रेस मॅनेजमेंट होणं, त्याचबरोबर त्यांची मेमरी शार्प होणं, या सगळ्या गोष्टींसाठी एकदम महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे मुलांचं डाएट कसं आहे. हे डाएट चांगलं ठेवण्यासाठी काय काय मुद्दे लक्षात ठेवावेत बरं? तर आपलं डाएट, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे मुलांचं डाएट हे बॅलन्स असलं पाहिजे. कारण काय होतंय, बॅलन्स डाएट असेल तर मुलांचा अभ्यासावर फोकस चांगला राहतो आणि त्यांची हेल्थ देखील चांगली राहते. हे बॅलन्स डाएट म्हणजे काय, तर आपण शाळेपासून शिकत आलेलो आहोत की आपल्या आहारामध्ये सगळ्या गोष्टींचा समावेश असावा. जसं की प्रोटीन आहे, व्हेजिटेबल्स आहे, सॅलड आहे, होल ग्रेन आहे आणि त्याचबरोबर हेल्दी फॅट्स देखील असणं गरजेचं आहे. यानंतर पुढचा मुद्दा असा आहे, हे जे डाएट घेतोय आपण हे कधीही प्रमाणात घेतलं पाहिजे. भूक लागली म्हणून अतिप्रमाणात खाणं किंवा आवडलं म्हणून खूप खाणं किंवा गॅप खूप ठेवून खाणं, ह्याच्याने सुद्धा मरगळ येते शरीराला आणि ते डायजेस्ट व्हायला शरीराला खूप वेळ लागतो आणि त्याचा न कळत परिणाम आपल्या कॉन्सन्ट्रेशनवर होतो. त्यामुळे कधीही खाताना प्रमाणात आणि विभागून अन्न घेतलं पाहिजे. त्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा असा आहे, आपला ब्रेकफास्ट कधीही स्किप करू नये. ब्रेकफास्ट हा आवर्जून ज्या त्या वेळेला, जो एक रोजची वेळ ठरली आहे त्या वेळेत ब्रेकफास्ट हा घेतलाच पाहिजे. ब्रेकफास्ट घेणं म्हणजे काय असतं, तर आपल्या शरीराला आपण एक प्रकारचं इंधन देतो आणि आपलं शरीर सुरू करतं दिनचर्येला. त्यामुळे ब्रेकफास्ट हा कधीही स्किप करू नये. ब्रेकफास्ट हा साधा, सुटसुटीत आणि पचायला हलका असावा आणि तो देखील लिमिटेड असावा, म्हणजे प्रमाणात खाल्ला गेला पाहिजे. आपला ब्रेकफास्ट झाल्यानंतर बाकी ही दिवसातली जी दिनचर्या आहे, आपलं लंच, डिनर मधलं काही स्नॅक्स असो, ह्या सगळ्या गोष्टी देखील वेळच्या वेळी झाल्या पाहिजेत. असं नको व्हायला की आपण अभ्यासाला बसलो, भूक लागली म्हणून खाल्ली, भूक नाही लागली म्हणून खाल्लंच नाही. मग काय होतं, शरीर हे व्यवस्थित वेळच्या वेळी डायजेस्ट करत नाही आणि कधी कधी शरीर असं मरगळल्यासारखं होतं. म्हणून आपलं जे डाएट आहे, आपलं जे रोजचं दिनचर्या आहे, त्या त्या वेळेला ते ते फूड घेतलंच पाहिजे. Avoid process food. Process केलेलं जे फूड असतं, जे पॅकिंग फूड असतं किंवा जे बाटल्यांमध्ये येतं, ते तसे फूड शक्यतो अवॉइडच करावेत. हे ह्या फूडमध्ये काय असतं, तर ह्यामध्ये एक अनहेल्दी फॅट्स असतात आणि शुगरही एक्स्ट्रा असते आणि हे आपल्या कॉन्सन्ट्रेशनला डिस्टर्ब करतात. आपलं कॉन्सन्ट्रेशन होऊ शकत नाही आणि आपलं डायजेशन तर बिघडतंच, त्यामुळे हेल्थ पण बिघडायची खूप मोठी शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून पाहाव्यात की हे जे पॅकिंग फूड आहे ते अवॉइड करावं. त्यानंतर पुढचं म्हणजे आपलं जे पाण्याचं प्रमाण आहे, आपण जेव्हा जेवणामध्ये सॅलड घेतो, फ्रुट्स खातोय किंवा मधल्या आदल्या वेळेत फ्रूट खातो, तर पाण्याचं भरपूर प्रमाण घ्यायचं नाही, खूप प्रमाणात पाणी प्यायचं नाही. तर पाणी कधी प्यावं, तर तहान लागेल तेवढंच पाणी दिवसभरात प्यावं. हे खूप महत्वाचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं भरपूर पाणी प्या आणि त्याचा सुद्धा शरीराला त्रास होतो. त्यामुळे जेव्हा तहान लागेल, जेव्हा जाणवतं की घसा कोरडा झालाय, तहान वाटते, थोडं थोडं दिवसभरात पाणी पित राहणं खूप महत्वाचं आहे. चहा, कॉफी मध्ये मध्ये घेणं अगदी आवर्जून टाळावं. मुलांना सवय असते जागरण करायचं, चहा घे, कंटाळा आला थोडी कॉफी घेऊयात. तर ह्या गोष्टी अगदी आवर्जून टाळा. चांगल्या हेल्थसाठी, चांगल्या कॉन्सन्ट्रेशनसाठी चहा कॉफी टाळावी. चहा कॉफीने तात्पुरतं फ्रेश वाटतं, पण आपल्या कॉन्सन्ट्रेशनवर, आपल्या डायजेशनवर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. तुम्हाला हवंच असेल तर अधूनमधून आपण ग्रीन टी घेऊ शकतो, म्हणजे दिवसातून दोनदा ग्रीन टी घेऊ शकतो, लिंबू पाणी घेऊ शकतो, सब्जाचं बी घेऊ शकतो, कोकम सरबत, कोकोनट वॉटर अशा प्रकारचं आपण थोड्या थोड्या प्रमाणात घेऊ शकतो. त्याचा शरीराला त्रास होणार नाही, पण एनर्जी नक्की आपल्याला टिकून राहील. या गोष्टी आवर्जून कराव्यात. त्याचबरोबर पुढचा महत्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल, म्हणजे व्हेजिटेरियन असाल किंवा नॉनव्हेज खात असाल, तर नॉनव्हेज हे आवर्जून टाळावं. कायम बॅलन्स डाएटमध्ये व्हेजिटेरियन फूडच घ्यावेत, कारण त्याच्यामुळे काय होतं, नॉनव्हेजमुळे नकळत ते पचायला जड असतात आणि आपल्या हेल्थवर त्याचा परिणाम वाईट होतो. आळस येणं, डायजेशन बिघडणं, जडपणा येणं अशा गोष्टी येतात. त्यामुळे मधूनच झोप येते किंवा कंटाळल्यासारखं होतं, अशा गोष्टी होतात. त्यामुळं बॅलन्स डाएटसाठी तुम्ही कायम व्हेजिटेरियन फूडच चॉईस केलेलं चांगले. पुढचा आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा असा आहे, आपली जी दिनचर्या आहे त्याचं प्रत्येक गोष्टीचं एक टाइम टेबल ठरवावं. आपल्या वेळच्या वेळचं खाणं, आपली झोप, आपल्या अभ्यासाचं टायमिंग हा वेळ ठरवून ठेवावा आणि त्याप्रमाणेच ते फॉलो करावं, जेणेकरून आपलं बायोलॉजिकल क्लॉक, हेल्थचं जे आपलं बायोलॉजिकल क्लॉक आहे ते सेट राहतं आणि आपल्याला त्रास होत नाही. आपली जर शरीर डिस्टर्ब असेल तर आपला नक्कीच आपल्या अभ्यासावर परिणाम होतो. कॉन्सन्ट्रेशन म्हणा किंवा ताण येणं म्हणा, या गोष्टी नक्कीच होतात. त्यामुळं तुम्ही जर अभ्यास करत असाल तर अभ्यास चांगला होण्याबरोबर तुम्ही ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. कॉन्सन्ट्रेशनने आणि फोकसने आपला अभ्यास होईल आणि तुमचं यश तुम्हाला नक्कीच मिळेल. All the best. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.